नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण अगदी बरी आहे आणि शाळेची ड्युटी झालेली आहे. आता दुसरी ड्युटी सुरू होत आहे, म्हणजे गार्डनचे काम. तर हे पहा फुलं किती सुंदर असे लागलेले आहेत. आणि इथं पहा भेंडी पण खूप मस्त लागलेली आहे. आता आज मी भेंडीच तोडून घेणार आहे. हे पहा भेंडी निब्बर पण होते जास्त दिवस जर ठेवलं तर, म्हणून हे भेंडी मी आता तोडून घेणार आहे आज. तर पहा किती लहान लहान झाडं आहेत, पण लहान लहान झाडालाही भेंडी लागलेली आहेत. भेंडी फार लवकर लागतात, लहान लहान झाडाला सुद्धा लागतात. आणि काही काही भेंडी असे असतात ना जे उंच पण असतात. हे देशी भेंडी आहेत आणि लहान लहान झाडालाच हे पहा लागलेले आहेत. एकेका झाडाला दोन दोन तीन तीन अशी भेंड्या लागलेल्या आहेत. आणि चला मग आणि पुढे हे पहा दोडक्याची कसे छान सेम आलेले आहेत दोडके, लहान लहान, आणि काही खराब पण होत आहेत. हे पहा असे काही जळत पण जातात, त्याला मी तोडून टाकले आहे. इकडे टमाटरचे आता फक्त हे दोन राहिलेले आहेत आणि त्या साईडला एक मोठं राहिलेलं आहे. हे दोनच लहान आता झाडं राहिलेले आहेत. आणि हे जे मी त्या दिवशी काटलेलं होतं आता फुटायला सुरू केलेलं आहे. पहा हे पहा लहान लहान आता फुटत आहेत बघा, हिरवं हिरवं हे दिसत आहे ना, तर फुटायला आता सुरू झालेलं आहे. म्हणजे एकदम उंच गेलेलं होतं ना, त्याला फुलंही लागत नव्हते, म्हणून मी त्या दिवशी ह्याला काटून टाकलेलं आहे. तर आता खूप छान गोलसा घेऱ्यामध्ये आलं तर व्यवस्थित छान दिसल, पाहावं काय होतं. आणि इकडे पहा घुशीनं जे वेज आहे तिथं इथंच भेंडी आहे, लहान लहान आहे, अजून वाढ नाही याची तेवढी व्यवस्थित. आता हे पण असंच लहान लहानच आहेत. इकडे कांद्याची पात आहे आणि इकडं एक मोठं एकच झाड आहे पात टमाटेचं, छान लागलेले आहेत हिरवे हिरवे एकदम तेही. आता त्याची काढून आपण चटणी वगैरे पण करू शकतो, भरीत करू शकतो. आणि हे लिंबाचं आहे, हे पण फुटत आहे चांगलं. आता लिंब बघावं आता कधी लागतील काय नाही, अजून थोडंसं मोठं व्हावं लागेल, अजून 5-6 महिने 1 वर्ष तरी पाहिजे. हे फूल पहा किती मस्त लागलेले आहेत ना, छान वाटतं असं गार्डनमध्ये आलं की फुलं वगैरे पाहिलं, हिरवे हिरवे पानं वगैरे पाहिलं की खूप छान वाटतं. पॉझिटिव्ह एनर्जी आपोआप आपल्यामध्ये येत असते. आणि आपण कसं दिवसभरामध्ये टेन्शनमध्ये, कामामध्ये, वेगवेगळ्या कामात गुंतलेलो असतो आणि त्यामध्ये सगळ्याच कामामध्ये सुख आनंद असा असतं नाही. काही कामं आपल्याला जबरदस्ती करावं लागतं, काही आपले कामं आहेत म्हणून आपण करतो, काही कामं आपल्या मनात नसताना सुद्धा करावं लागतं, मजबुरी असते. तर त्या सगळ्या कामाचा जो बोज आहे, तो त्या तणाव जो आहे तो आपल्या मनावर कुठं ना कुठं पडणारच. हे पहा घुशीचं आणखीन वेज बुजालेलं नाही, आणखीन आज केलेलं आहे.
तर त्याचं जे छिद्र आहे ना ती करतच राहणार घुशी, त्याला कायमचा काहीतरी उपाय करावाच लागेल. तोंडले पहा मस्त असे लागलेले आहेत. आता कालच मी तोंडले तोडलेले होते, भाजी मस्त अशी त्याची केली. हे पहा कोथिंबीर थोडी थोडी दररोज तोडत असते. हे पानं फुलं मस्त असे आहेत. इकडे पहा जास्वंद फुललेलीच आहे. आता एक दिवस फुलली ना ते 4 दिवस 4-5 दिवस त्याचं असतं म्हणजे ताजेपणा. इथं आहेत मिरच्याचे रोपं आहेत आणि इथंच लहान लहान असे कारल्याचे पण यायला लागलेले आहेत. अगोदरच पहिलेचेच बी पडून मी आता सध्या काही आज आता लावलेलं नाही, पण अगोदरचं आहे ते. आता दुसरे मी फ्रेश कारल्याचे वगैरे लावणार आहे. आणि इथं खूप झाडाची असं म्हणजे गर्दी झालेली आहे, एकमेकाला टच व्हायला लागलेले आहेत झाडं. तर आता ह्याला थोडं काढून मोकळं मोकळी जागा करून देते ह्या झाडाला पण. थोडं देखरेख करावंच लागतं, निगा राखावीच लागते, तेव्हाच झाडं व्यवस्थित येतात. हे पहा शेवंतीचे, पांढऱ्या शेवंतीचे, आणखीन किती कलर असतात ना शेवंतीमध्ये, ते सर्व मी आणून आता सर्व काही होत नाही, म्हणजे होता होईल तेवढं असं प्रयत्न करते की आणखीन 1-2 कलर तरी शेवंतीचे लावावं. आता हे जास्वंद पहा, आज कसं म्हणजे 1 2 आणि इकडे एक आहे, असं 3 आज आलेले आहे जास्वंदाला फुलं. आणि काल एकही आले नव्हते, कळ्या होत्या, मी तुम्हाला दाखवलेच होते. हे पहा आता मी एक पॉट घेतलेला आहे, हळद लावलेली आहे, खूप वर्षापासूनची हिच्यामध्ये हळद आहे, आम्ही काढलं नाही काही नाही, पण आता मी म्हणते की हे काढावं आणि आपण त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी लावावं. तर हिच्यामध्ये मी लावणार आहे आता भोपळ्याचं बी, कारण पॉट खूप मोठा आहे. आता तुम्हाला हे जे आहे ना डार्क दिसत असेल, अंधुक अंधुक दिसत असेल, म्हणजे ब्लर येत असेल ना तुम्हाला कॅमेरामधून फोटो जे आहे, तर आज एक दिवस तुम्ही समजून घ्या. मला कळालेलं आहे मोबाईलमध्ये आता काय फॉल्ट झालेला आहे. म्हणजे बॅक कॅमेरानं जर घेतलं तर व्यवस्थित यायला लागलेलं आहे आणि जर फ्रंट कॅमेऱ्यानं जर आपण व्हिडिओ काढला तर असं ब्लर येत आहे. म्हणजे स्क्रीन खराब झालेलं होतं ना मोबाईलचं, मग मी दुसरं स्क्रीन घातल्यामुळे आता ओरिजिनल स्क्रीन गेली, आता ही दुसरी स्क्रीन आल्यामुळे डुप्लिकेटच असते ना, ओरिजिनल मिळतही नाही, ते पण हैदराबादहून मागून हे स्क्रीन घातलेली आहे, तर ते असं येणारच. मी आता उद्यापासून बॅक कॅमेऱ्यानंच व्हिडिओ घेईन. तर आजचा एक दिवस तुम्ही ॲडजस्ट करा आणि नंतर तर मग मी थोड्या दिवसात नवीनच मोबाईल घेणार आहे. तोपर्यंत ॲडजस्ट करायला तुम्ही पण म्हणजे ॲडजस्ट करा आणि मी पण ॲडजस्ट करते. तेवढं काही क्लिअर येत नाही असं मला वाटलं की हे फ्रंटने घेतलेलं आहे आणि मी चांगलं पाहिलं की का असं का होतं तसं का होतं, तर माझं मलाच कळालं की जेव्हा आपण बॅक कॅमेऱ्यानं घेतो क्लिअर येत आहे आणि फ्रंटनं जर घेतलं तर असं होत आहे. हां, हे फॉल्ट आहे याच्यामध्ये. तर चला मग आता मी हे हळद मधली काढून घेतली. किती वेळ लागली बघा हळद काढायला, खूप वेळ लागली. इतकं बसलेलं होतं ना, पाणी घालून घालून माती सैल करून मी घेतली, तेव्हा कुठं ते निघाली हळद. आणि खूप मध्ये हळद पसरलेली आहे, त्याचे म्हणजे अद्रकसारखेच असते, फक्त रंग त्याचा मध्ये काय पिवळा असतो आणि वरून सगळं अद्रकासारखंच असतं. तर पहा मी पाणी घालून घालून असं मिट्टी सैल करून मग ते काढलेली आहे हळद. पहा आता तुम्हाला दिसणार पण नाही, खूप छान मस्त हळद. हे पहा, हे पहा असं अद्रकासारखंच असतं. तर हळद निघालेली आहे, त्याला धुवून मी वाळवते, मग तुम्हाला मी नंतर दाखवते. तर हे पॉट मी आता खाली करून घेतलेलं आहे आणि ह्या पॉटमध्ये ह्याचे लावणार आहे, म्हणजे भोपळ्याचे बी टाकणार आहे. हे पहा मी टाकत आहे आता भोपळ्याचं बी टाकून ह्या पॉटला मी आता तिकडं उन्हामध्ये ठेवते, जिथं ऊन येईल तिथं. म्हणजे व्यवस्थित झाडाला कसं सगळ्या गोष्टीचं ध्यान ठेवावं लागतं, ऊन कुठं येतं कुठं नाही, आणि जास्त सावलीमध्ये सुद्धा भाजीपाला येत नाही. आणि हे आहे पॉट गुलाबाच्या झाडाचं आणि खूप खूप दिवसापासूनचं आहे हे पण. आता त्याला पण काय करते मी त्याची कटिंग करून घेते. खूप लांब लांब त्याच्या फांद्या झालेल्या आहेत, पण गुलाबाचं फूल एकही त्याला लागत नाही. तर ह्याची कटिंग केलं ना मग ते पण फुटायला छान सुरुवात होईल त्याची पण. तर ते मी आता कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याला पण आता दुसरीकडे मी ठेवून दिलेलं आहे. आता मी घेतलेला आहे एक तिसरा पॉट आणि ह्या पॉट खालीच होतं, काहीच नव्हतं, ह्याला मिट्टी सैल केली आणि ह्याच्यामध्ये मी टाकलेले आहे आता कारल्याचे बी आणि बिनीस पण टाकलेले आहे. आता बघावं कारल्याचं किती येतं काय नाही येतं. भोपळ्याचं टाकलं, कारल्याचे टाकले, बिनीस टाकले. आज 3 प्रकाराचे बी टाकलेले आहे मी गार्डनमध्ये आणि सूर्यप्रकाशामध्ये ह्याला पण तिकडे नेऊन ठेवून टाकते. आता ह्याच्यामध्ये हे पण खाली आहे, ह्याच्यात टाकणार आहे बिनीस. एकामध्ये भोपळा टाकलं, एकामध्ये कारलं, ह्याच्यामध्ये बिनीस. हे पहा 3 पॉट मी आज रेडी केलेले आहे, म्हणजे रेडीच होते, फक्त त्याला थोडीशी माती वगैरे सैल करून त्याच्यामध्ये बी टाकलेलं आहे. बी भरपूर आहे, त्याचा उपयोग केला पाहिजे गार्डनमध्ये. मग ते ठेवलं, जास्त दिवस ठेवलं तरी ते बी उपयोगाला येत नाही. आता मी सर्व पाणी घालून घेते. आज कचरा तरी काय काढायचा नव्हता, सगळं व्यवस्थितच आहे, तर पाणी घालून घेते मी आता. आणि आजचा सुविचार आहे, प्रत्येकजण आपल्याला समजून घेऊ शकत नाही आणि आपण प्रत्येकाला समजावून सांगूही शकत नाही. ही गोष्ट नेहमी आपल्या लक्षात ठेवली पाहिजे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खूप खूप आपले धन्यवाद. नमस्कार.